नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. शहीद सुधाकर शिंदे यांचं स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावं, असिस्टंट कमांडर प्रवीण नारंजे यांचं वक्तव्य. गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन शासकीय सेवेत रुजू व्हावं, हे शहीद सुधाकर शिंदे यांचं स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावं, असे आवाहन असिस्टंट कमांडर प्रवीण नारंजे यांनी केलं. छत्तीसगड येथे नक्षली चकमकीत शहीद झालेल्या सुधाकर शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुखेड तालुक्यातील बाबणी येथे आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार व करिअर मार्गदर्शन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी तहसीलदार राजेश जाधव, प्यारनबी सायमिया शेख, पोलीस निरीक्षक विजय प्रताप सिंह, वीरपत्नी सुधा सुधाकर शिंदे, माजी सैनिक अध्यक्ष लालबा पिल्लेवाड यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना असिस्टंट कमांडर प्रवीण नारंजे म्हणाले की देशाचे रक्षण करत असताना 2021मध्ये छत्तीसगड येथे नक्षली चकमकीत सुधाकर शिंदे यांना वीरमरण आले. शहीद सुधाकर शिंदे हे गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत सैन्य दलात अधिकारी झाले होते. गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन अधिकारी व्हावे हे त्यांचे स्वप्न होते. शहीद सुधाकर शिंदे यांचे हे स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे, असे आवाहन नारंजे यांनी केले. यावेळी गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सुधाकर घोडके, राजू पवार, योगेश सात पाचपुते, मुख्याध्यापक कुलकर्णी, अर्जुन भोसले, माधव पाटील, मनुसाब शेख, व्यंकटराव पाटील, गुरुनाथअप्पा भायकाटे, विनोद शिंदे, अनिल पारडे, दस्तगीर शेख, प्राध्यापक संजय शिंदे, शिवराज शिंदे, रामराव कांबळे, गुरुजी फाउंडेशनचे अध्यक्ष यशपाल भोसले, उपाध्यक्ष सतीश इंगोले यांची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.